आता येऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये सर्वांचे लक्ष केंद्रित झाले असेल ते पारगाव जारकरवाडी गटावर. कारणही तितकेच स्पष्ट. हा गट म्हणजे दिलीप वळसे पाटील यांचा घरचा मतदारसंघ आणि उमेदवार असतील ते त्यांचेच पुतणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील. विरोधकांची घेराबंदी पण दिसते तितकी सोपी का? नक्कीच नाही. विरोध एकवटणार आणि दिलीप वळसे पाटलांना त्यांच्या होम ग्राउंडवर घेरणार ही चर्चा म्हणजे काळ्या दगडावरची रेघ वाटते खरी, पण वास्तव तितकेच सरळ सरळ नक्कीच नाही. आंबेगाव तालुक्याच्या राजकारणावर तब्बल पस्तीस वर्षांची पकड असलेल्या वळसे पाटलांच्या गडाला अलीकडच्या विधानसभेत देवदत्त निकम यांनी जोरदार आव्हान दिले. यात दिलीप वळसे पाटील यांचा निसटता विजय झाला असला तरी तालुक्यातील पाच जिल्हा परिषद गटांपैकी पारगाव जारकरवाडी गटासह तीन गटात वळसे पाटलांना मिळालेली पिछाडी ही लक्षणीय आहे आणि त्यामुळेच आता विरोधकांमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे आणि पारगाव जारकरवाडी गटही त्याला अपवाद नाही. निरगुडसरमध्ये थेट जनतेतून सरपंच पद मिळवून जायंट किलर ठरलेले रवी वळसे, अचानक प्रकाश झोतात आलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तालुका प्रमुख पूजाताई वळसे पाटील, मागील पंचवार्षिकला विवेक वळसे पाटील यांच्या विरुद्धच अगदी थोड्या मतांनी पराभूत झालेले अरुण गिरे, तर प्रथम व्यवसायात स्थिर होऊन आता कुठे राजकारणाकडे वळ आपला मोर्चा वळवणारे अरविंद वळसे पाटील, हे सगळेच जोरदार तयारीला असल्याचे चित्र आहे. त्यामुळेच त्यांच्यापैकी कुणालाही तिकीट मिळाले तरी उरलेले शांत बसतील याची खात्री नाही. हीच संभाव्य बंडखोरी विवेक वळसे पाटील यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. विधानसभेला जरी महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत दिसली तरी शिस्तप्रिय म्हणून ओळख असणारी भाजपा वगळता सर्वांनीच दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात आतून काम केल्याच्या चर्चा आजही रंगतात. त्यामुळेच इच्छुकांच्या रांगेत दोन्ही आघाड्यातील चेहरे जरी दिसत असले तरी काही जण आधीपासूनच आतमधून वळसे पाटील यांच्या विरुद्ध असल्याची कुजबूज आहे. त्यामुळे कोणतीही बंडखोरी जरी झाली तरी तिचा थेट फायदा हा विवेक वळसे पाटील यांनाच होणार हे सांगायला कोणत्याही राजकीय पंडिताची गरज नक्कीच नाही. विधानसभेचा निकाल पाहता आणि त्यानंतरच्या मंचर नगरपंचायतच्या निकालामुळे विरोधक हवेत असल्याचे दिसत असले तरी राष्ट्रवादी अजित पवार गट मात्र जमिनीवर येत पॅचअप करताना आणि तुटलेला जनसंपर्क पुन्हा जोडण्यात यशस्वी ठरताना दिसतोय. त्यातच तालुक्याने गमावलेले मंत्रिपद आता जिल्हा परिषद अध्यक्ष रूप पदाच्या रूपाने मिळवण्याची संधी असल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आहे आणि हा जोश विवेक वळसे पाटील यांच्यासाठी जीवाचे रान करणारा ठरेल यात शंका नाही. मग समोर येतात फक्त दोनच प्रश्न. जोशात असलेल्या विरोधकांना बंडखोरी भोवणार का?
आणि पुन्हा एकदा पारगाव जारकरवाडी गटात विवेक वळसे पाटीलच बाजी मारणार का? उत्तर लवकरच मिळेल आणि ते नक्कीच रंजक असेल. आपल्यालाही काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा.